कोल्हापुरात पोलीस जीपचा सायरन वाजवून आनंद. टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजयाचा कोल्हापूरकरांकडून जल्लोष. टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजयाचा कोल्हापूरकरांकडून मोठा जल्लोष करण्यात आला. तरुणाईने पोलिसांची जीप अडवून सायरन वाजवून आनंद व्यक्त करण्यास भाग पाडले.
तब्बल सतरा वर्षानंतर रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात भारताने ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकावर दुसऱ्यांदा नाव कोरलं. कोल्हापुरातील शिवाजी पुतळा येथे रात्री साडे अकराच्या दरम्यान भारताने ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत व तिरंगा ध्वज घेऊन बेभान होऊन मोठा आनंद व्यक्त केला. दरम्यान पोलिसांची जीप अडवून सायरन वाजवून आनंद व्यक्त करण्यास भाग पाडले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.